दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
श्री.सिद्धेश्वर प्राथमिक शाळेच्या स्नेहसंमेलनात विविध कलागुणांच्या दर्शनानं सर्वांच्या नजरा खिळवल्या.
अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. प्रत्येक वेळी जिंकणंच महत्त्वाचं नसतं, तर स्पर्धेमध्ये सहभागी होणं महत्त्वाचं असतं. अनुभवातून माणूस शिकतो, मोठा होतो, असं प्रमुख पाहुणे डॉक्टर अवधूत डांगे बोलत होते. निमित्त होतं श्री.सिद्धेश्वर प्राथमिक शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ. शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी श्री.सिद्धेश्वर प्राथमिक शाळेचं स्नेहसंमेलन आणि वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कर्करोग तज्ज्ञ आणि शल्यविशारद डॉक्टर अवधूत डांगे उपस्थित होते. ते आपल्या शाळेत शिकलेले माजी विद्यार्थी आहेत. त्यांनी आपल्या शाळेतील अनुभव, आठवणी यावेळी पालकांसमोर मांडल्या. यावेळी स्पर्धा परीक्षा, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. स्नेहसंमेलनामध्ये आदिशक्तीच्या सरस्वती देवी, वैष्णवी देवी, कालीमाता, तुळजाभवानी माता, चामुंडा देवी अशा विविध गीतांवर विद्यार्थ्यांनी मनमोहक आणि आकर्षक कलाविष्कार सादर केला. कार्यक्रमाची सुरुवात व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते श्री सिद्धरामेश्वर आणि सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण संकुलाचे आद्य संस्थापक कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्या प्रतिमा पूजनानं तसंच दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहशिक्षिका सविता बिराजदार यांनी केलं, तर आभार भाग्यश्री पाटील यांनी मानले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिद्धेश्वर पंच कमिटीचे ज्येष्ठ सदस्य गोरनळी आप्पा उपस्थित होते. कार्यक्रमास पंच कमिटीचे अध्यक्ष तसंच सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे चेअरमन धर्मराज काडादी, शिक्षण समितीचे ज्येष्ठ सदस्य प्राध्यापक गंगाधर कुमठेकर, पालक सदस्य राजशेखर येळीकर, भीमाशंकर पटणे, मल्लिकार्जुन कळके, गुरुराज माळगे, चनबसव नाडगौडा यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात श्री.सिद्धेश्वर प्राथमिक शाळेचे पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष विशाल कामूर्ती यांची प्रमुख उपस्थिती होती. तसंच सिद्धेश्वर शिक्षण संकुलातील आजी माजी मुख्याध्यापिका, शिक्षिका, पालकवर्ग यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.